सर्व धर्मांची समानता, संविधान व निसर्गाचे नियम आपल्या देशाच्या अस्तित्वासाठी आणि सन्मानासाठी सर्वांनी पाळलेच पाहिजेत. जर हे दैवी महामंत्र पाळले नाही तर देशाच्या एकात्मतेवर, एकतेवर आणि अस्तित्वावर संकट ओढावेल, असा दिव्य संदेश जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत श्री ओम हवा मल्लीनाथ महाराज यांनी दिला. अक्कलकोट तालुक्यातील रुद्देवाडी येथील जय भारत लिंग आणि पालापूर येथील महायुक्तिलिंग येथे मावळते वर्ष आणि नवीन वर्ष यात्रा महोत्सवानिमित्त विविध देशभक्तीपर कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आले. याप्रसंगी तालुका काँग्रेस अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.